पोलीस मित्र असोसिएशन व वेद फाउंडेशनच्या वतीने ज्येष्ठ नागरिक सन्मान सोहळा कार्यक्रमात होणार श्रीमती फुलाबाई श्रीपती माने यांचा सन्मान. पोलीस मित्र असोसिएशन व वेद फाउंडेशन यांच्या वतीने जीवनातील संघर्षाला सामोरे जात स्वतःसह कुटुंबाला घडवणारे ज्येष्ठ नागरिक यांचा सन्मान सोहळा आयोजित करण्यात आला आहे. यामध्ये कोल्हापूर जिल्ह्यातील शिरोळ येथील श्रीमती फुलाबाई श्रीपती माने यांना ज्येष्ठ नागरिक सन्मान सोहळ्यात आदर्श माता पुरस्काराने सन्मानित करण्यात येत आहे. हातकणंगले तालुक्यातील तारदाळ माहेर असलेल्या फुलाबाई यांचा शिरोळ येथे विवाहानंतर प्रतिकूल परिस्थितीत संसाराचा गाडा चालवताना त्यांनी अनेक खस्ता खाल्ल्या. पती माजी उपसरपंच स्वर्गीय श्रीपती माने यांच्यासोबत शेती मशागतीच्या कामाबरोबरच बैलगाडीच्या माध्यमातून ऊसतोडणी व वाहतूक करून या दाम्पत्याने संसार नेटका केला. प्रामाणिकपणा आणि कष्ट यावर भर दिला तर जीवनाचे सार्थक होते, हे तत्व त्यांनी जोपासून समाजासमोर आदर्श निर्माण केला आहे. त्यांचे सुपुत्र पत्रकार डॉक्टर दगडू माने, मुलगी धोंडूबाई व लता यांच्यावर चांगले संस्कार देऊन त्यांनी घडवले आहे. सुनबाई सौ संगीता माने व मुलगा डॉक्टर दगडू माने यांनी वृद्धापकाळात आपली चांगली सेवा करून प्रेमाची आभाळमाया देत असल्याचा आनंद श्रीमती फुलाबाई माने यांनी व्यक्त केला आहे. त्यांच्या या संघर्षमय जीवनाची दखल घेत हा सन्मान करण्यात येत आहे. Police of India News मीडियासाठी सहसंपादक डॉक्टर रजनी शिंदेसह संपादक डॉक्टर युवराज मोरे.
आई नमस्कार. आपलं नाव?
फुलाबाई.
फुलाबाई.
फुलाबाई श्रीपती माने.
हा. आता आणि तुमच्या आईकडचं, वडिलांकडचं नाव काय?
वडिलाकडचं लक्ष्मण, फुलाबाई लक्ष्मण कांडेकर.
कांडेकर. बर. आणि तुम्ही इथं शिरोळात कधी आलात?
ते लगीन झाल्यावरच आले की.
होय.
हा.
बरं, थोडक्यात तुमची माहिती सांगा.
आता माहिती काय, मालक मी वेगळे राहिल्यावरनं संसार केला. नांगर मारायचा, बैला दातका खेकडा सगळं मारायचं. बैलाला मारायचं. आम्ही सगळं कष्ट केले हो, नांगर धरायचं.
आणि पुढचं तुमचं आयुष्य कसं तुम्ही बाबांबरोबर काढलं ते सांगा थोडक्यात.
मालकाबरोबर काढलो एवढे दिवस. लई कष्टानं काढलो हो.
जी.
लई वांड होत.
होय, बर बर.
तेवढं काढलो मी कष्टानं.
हा. आई, मुलं किती आहेत तुम्हाला?
मला ताई 9 मुलं झाल्यात.
अच्छा.
त्यातला एकटा राहिला या आणि 2 मुली राहिलेल्या.
अच्छा.
आणि सगळी गैबर झाल्यात. काय करायचं?
आणि तुम्ही सांगत होता तुम्हाला बैलाने मारलंय.
आ?
तुम्हाला बैलाने मारलं म्हणून तुम्ही सांगत होता आता. 30 टाके आहे तुम्हाला पोटाला, कोतळाच काढला.
होय, पोटाला टाकायचे.
ते बैलाने कसं मारले तुम्हाला?
बैलानं बांधला तर बैल.
हा.
आणि येसन तुटली तिची.
अच्छा.
येसन तुटली म्हणून तिची अशी धरा गेलो, घातला चिंक नाही, ती दिला फिरवूनच.
अच्छा.
ते पडलो ताराच्या आत. सगळीजण गोळा झाली. शिलंग त्या दिवशी.
अच्छा.
घरात कोण नाही. गाडी करून नेलं मेळ्याला, चांगले नेलं. मालक नाही, ह्यो नाही.
अच्छा.
नेले. मग त्यातनं वाचली बघा.
आणि बाबा जाऊन किती वर्ष झाली?
मालक जाऊन किती झाले दगडू?
30 वर्ष झाले.
30 वर्ष.
किती झाले?
30 वर्ष, 30.
30 वर्ष झाले.
हा.
चालतंय. आपलं नाव?
मी डॉक्टर दगडू श्रीपती माने, शिरोळ. मी पत्रकार आहे, परत सामाजिक कार्यकर्ता म्हणून काम करतो आणि चित्रपट, नाटक, शॉर्ट फिल्म वगैरे चालू असते सगळी. तर या टोटल सामाजिक चळवळीत असेल, सांस्कृतिक चळवळीत असेल, काम करत असताना मला खऱ्या अर्थानं जी उभारी मिळाली ते माझ्या आईवडिलांच्या आशीर्वादामुळं, त्यांच्या प्रेरणेमुळंच खऱ्या अर्थानं मला ते बळ मिळालं. कारण कसं आहे, आमची अत्यंत गरीब परिस्थिती आणि गरीब परिस्थितीमध्ये शिक्षण घेत असताना खऱ्या अर्थानं माझ्या आई वडिलांनी खूप कष्ट घेतले. आता ही माझी आई आहे, आमच्या मातोश्री आहेत, ते आता वय वर्ष किमान 84-85 वय आहे, परंतु आज वडील नाही आहेत. वडील जाऊन आता जवळजवळ 30 वर्ष होत येत आहेत. पण आई वडिलांनी कष्ट घेत असताना मग शेतातली कामं असू द्यात कुठली, मग मोलमजुरीपासून ते बैलगाडीला ऊस वाहतुकीचं कारखान्याला ऊस वाहतुकीचं काम असू दे, हे सगळं करून आम्हाला कष्टातनं आमच्या दोन बहिणी आणि मला त्यांनी चांगलं घडवलंय. त्यांनी खऱ्या अर्थानं मी आमच्या घराण्यातला पहिला पदवीधर म्हणून मी शिक्षण घेतलं. आणि हे सगळं करत असताना त्यांच्या कष्टाचं कुठं चीज व्हायला पाहिजे असं आम्हाला वाटत होतं. पण वडील अचानक पंढरपूरला जाताना निघून गेले, अपघाती निधन झालं. आज आई आहेत, पण आईची सुद्धा चांगल्या पद्धतीने सेवा करण्यासाठी माझी धर्मपत्नी सौभाग्यवती संगीता माने एक चांगल्या पद्धतीने सेवा शुश्रूषा करतायत. आणि खऱ्या अर्थानं तिच्यामुळंच तर, आमच्या बायकोमुळं तर चांगल्या पद्धतीमध्ये औषधोपचार असू द्या, तिचे संगोपन असू द्या, दिवसभरात तिच्या गप्पा मारणं असू द्या, तिला जिथं आनंद देता येईल तेवढं काम ती करत असते. आणि हे सगळं करत असताना फक्त एकच दुःख वाटतंय आम्हाला की आता आमच्यासोबत आमचे वडील नाही आहेत. जर हे बघायला जर असते तर वडील बरं झालं असतं. मी यापूर्वी आमच्या आईला सुद्धा आदर्श माता म्हणून एक दोन संस्थांनी सुद्धा पुरस्कार दिला होता एक चांगल्या पद्धतीने. पण माझं एक स्वप्न आहे की पुढल्या आता काही 6 महिन्याच्या पिरियडमध्ये आईचा 85 वाढदिवस एक चांगला साजरा करायचा. म्हणजे निमित्त वाढदिवसाचा आहे, पण प्रबोधन जनतेचा आहे, युवा पिढीचा आहे, भविष्य घडवणारे जे काही लहान मुलं असतात, पुढं भविष्यात पोरं असतात, त्यांना वाटलं पाहिजे आई वडील ही आपली सावली आहे आणि आई वडिलांच्या शिवाय या जीवनात काही अर्थ नाही. कारण त्यांचे संस्कार, त्यांनी घडवलेलं जे काय ही पुण्याईची कामं आहेत ती मात्र ती आपल्याला फळाला येतात, कारण आपल्याला जी काही मुलं आहेत पुढं, आपली जी काही वाटचाल आहे त्याला यश मिळत असते असं मला वाटतं.
Thank you, छान बोललात आपण.